नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. मंडळी, तुमच्यासोबत असं होतं का कधी की सकाळी आपल्याकडून थोड्याशा चपात्या जास्त बनवल्या गेल्या आहेत? माझ्याकडे तर बऱ्याचदा असं होतं. तर मग आपण काय करतो, बऱ्याचदा चपातीचा चुरमा बनवतो. तर आज आपण चपातीचा चुरमा न बनवता एक छान अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात. त्यासाठी मी एक 5 उकडलेले बटाटे घेतलेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या, तुमच्या चपात्या किती शिल्लक राहिलेत त्यानुसार. इथे माझ्या 4 ते 5 चपाती शिल्लक राहिली होती, त्यासाठी मी एक साधारण 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडून आपल्याला त्याची सालं काढून अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी बारीक कांदा चिरून घेतला आहे, साधारण 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत बघा मी. त्यानंतर एक टमॅटो बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये मी हिरवी मिरची घालते, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. नंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी करून बघा किती छान लागते ते बघा. आता यामध्ये आपल्याला पावभाजी मसाला मोठा एक चमचा घालायचा आहे. पावभाजी मसाला घातला की मस्त लागते टेस्ट खायला. आता यामध्ये आपण आता लाल तिखट घालणार आहोत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला. मी 1 चमचा लाल तिखट घालते. त्यानंतर 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्त असं मिक्स करायचं आहे हे. छान असं आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदा अशा पद्धतीने करून बघा, घरातली मंडळी तुम्हाला सारखे सारखी ही रेसिपी बनवायला लावतील, इतकी छान होते. खूप शिळी पण चपाती घ्यायची नाही. जर सकाळी बनवलेली चपाती असेल तर तुम्ही रात्री ही रेसिपी बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी चपाती घेतलेली आहे. इथं मेयोनीज घेतलं आहे थोडंसं 1 चमचा आणि टमॅटो केचप. जर तुमच्याकडे मेयोनीज नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही फक्त टमॅटो केचप जरी घेतलं सॉस तरीही चालेल. अशा पद्धतीने आपण आता चपातीला सगळीकडे पसरून घेणार आहोत. मस्त असं सगळीकडे पसरून घेतलं आहे. आता जे आपण बनवून घेतलं आहे बटाट्याचं फिलिंग ते आता आपण भरून घेणार आहोत. असं लावून घ्यायचं आहे, एका बाजूनी लावायचं आहे मी दाखवल्याप्रमाणे. बघा तुम्ही, थोडंसं जास्त लावायचं म्हणजे खायला टेस्ट पण खूप छान लागते.
तर मुलांना बाहेरून पिझ्झा, बर्गर वगैरे आपण बऱ्याचदा आणून देतो, तर एखाद्या दिवशी अशा पद्धतीने करून बघा, मुलं बाहेरचा पिझ्झा पण विसरून जातील, इतकी छान टेस्ट असते याची. आता अशा पद्धतीने मी चपाती फोल्ड मारून घेतली आहे. सेम मी दुसरी चपाती करून घेतली अशीच. गॅसवरती पॅन ठेवायचा आहे, तूप घालायचे आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा. तुम्ही तेल किंवा बटरचाही वापर करू शकता. मस्त असं तूप मेल्ट झालं की जे आपण आता चपाती फिलिंग करून घेतली आहे ती घालून घ्यायची अशा पद्धतीने. आणि छान मीडियम गॅसवरती आपल्याला एकदम खरपूस असं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. मस्त असं एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला मुलं सकाळी सांगतील की आई एक्स्ट्राच्या चपात्या जास्त बनव, आम्हाला संध्याकाळी टाकोज खायचे. तुम्ही याला व्हेज tacos म्हणू शकता, इतके छान लागतात. मुलांना बाहेरून पिझ्झा बर्गर विकत आणून देण्यापेक्षा तर घरातल्याच कमीत कमी साहित्यांमध्ये मस्त असे veg tacos तयार होतात बघा तुम्ही, आणि खायलाही हेल्दी आहेत. मस्त असं दोन्ही साईडनी आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. छान एकदम कडक होईपर्यंत भाजायचे आहेत, म्हणजे टेस्ट पण खूप छान लागते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. मस्त असे बघू शकता तुम्ही, छान असे आपले हे tacos भाजून तयार आहेत. एकदम क्रिस्पी भाजायचे आहेत, म्हणजे खायला पण खूप मस्त लागतात. अशा पद्धतीने एकदा मुलांना करून द्या, बघा किती आवडीने मुलं खातील आणि पोट भरून खातात, आणखी एकही घास शिल्लक राहत नाही, इतके आवडीने खातात. माझे तर मुलं खूप आवडीने खातात, तर तुमच्या मुलांनाही नक्की आवडेल. तुम्हाला जर चीज आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चीजही घालू शकता, तर चीज घातल्यावर तर आणखी टेस्ट छान लागते. मस्त असे एकदम खरपूस भाजून तयार झालेले आहेत, बघू शकता. मी दाखवल्याप्रमाणेच हे भाजून घ्यायचे आहेत, एकदम खरपूस असे कडक मस्त असे आपले veg tacos तयार झालेले आहेत. खूप मस्त लागतात, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.